सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजुस्कर ऍक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये निदान उपचार त्याचबरोबर कृत्रिम पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजुस्कर ऍक्सिडेंट हॉस्पिटल त्याचबरोबर कॉम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिन टाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूसकर आय केअर हॉस्पिटल अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूसकर आणि डॉक्टर दीप्ती राजूसकर संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर संगमनेर शहरामध्ये ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण सुरू असतानाच मिरवणुकीच्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजामध्ये वाद निर्माण झालेत या वादाचं रूपांतर घरी गेल्यावर हाणामारी झालं त्यानंतर संगमनेर शहर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपींवर गुन्हे दाखल केलेत लक्ष्मीपुरा येथील नागरिकांना यातील आरोपी कैसर कुरेशी नवाज कुरेशी तौसिफ कुरेशी मुशरफ आरशद जावेद कुरेशी आणि इतर पंधरा ते वीस आरोपींनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला शहरातील जमजम कॉलनी भारतनगर आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल होतीये मात्र लक्ष्मीपुरा भागातील नागरिकांना या अवैध कत्तलीचा मोठा त्रास होतोय या निषेधार्थ येथील महिला आणि नागरिकांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला येथील कत्तलखाणे तातडीनं बंद करावेत आणि यातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्याकडे मुस्लिम बांधवांनी केली आहे या अवैध कत्तलखाण्यांचा विषय संगमनेर शहराला काही नवीन नाही मात्र मुस्लिम हे अवैध कत्तलखाणे बंद करावेत या मागणीसाठी हा मोर्चा काढल्यामुळं या मोर्चानं लक्ष वेधलं स्थानिक नागरिकांना अवैध कत्तलखाण्याचा मोठा त्रास होतोय याची तक्रार सातत्यानं या भागातील नागरिक करताय यातील आरोपींनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोपही मोर्चेकऱ्यांनी केला तर येथील महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा अर्वाजच्या भाषेत शिबिगाळ करून तलवार दांडके लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा आरोप लक्ष्मीपुरा भागातील रहिवाशांनी केला या सर्व गोष्टींची खातरजमा करून जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिलंय काल दरम्यान दोन युवकांमध्ये किरकोळ भांडण झालं होतं था। मिरवणूक संपल्यानंतर ते त्यांच्या परिसरात गेल्यानंतर त्या ते मिरवणुकीतील किरकोळ वादाचं कारण पुढे येऊन दोन समुदायामध्ये मारामारी झाली त्याच्यामध्ये काही लोकांना दुखापतही झाली त्यातले काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे उपचार घेत आहेत एका फिर्यादीच्या फिर्यादीवरून रात्री दोन वाजून चोवीस मिनटांनी राईट विथ दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसेच आता एका दुसऱ्या गटाचं शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आले होते त्यांचेही दोन ते तीन व्यक्ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत त्यांचंही फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याची सत्यता पडताळी करू करून सी सी टी व्ही फुटेज बघून अधिकाधिक कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे सध्या शांतता आहे व नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये संगमनेर शहर अतिशय आदर्श शहर असून त्याची प्रतिष्ठा आपल्याला जपायची आहे आणि त्याची जबाबदारी पोलिसांसमवेत सर्व नागरिकांची आहे म्हणून नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण कुठल्याही चुकीच्या अफवेवर विश्वास ठेवू नये सर्व शांततेत व उत्साहाच्या मार्गाने सर्व सण उत्सव संपलेले आहेत कत्तलखान्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला जे कत्तलखाने ज्या ठिकाणी चालले ज्या ठिकाणी यापूर्वी पोलिसांचे छापे झालेले आहेत त्याच परिसरात राहणारे हे नागरिक आहेत त्यांनी सांगितले की तिथे अवैध व्यवसाय चालतो कत्तलीचा तिथे दुर्गंधी येते नागरिकांच्या आरोग्याला अपाय होतो त्या संबंधात मी कारवाई तर सुरू करणारच आहे पण नगरपालिकेला स सोबत घेऊन त्या ठिकाणी जे काही घाडीचं साम्राज्य अगर असेल तर ते त्याचं निवारण कसं करता येईल लोकांच्या आरोग्य कसंच अबाधित ठेवता येईल यासाठी मी पुढाकार घेऊन शिवसाहेबांशी चर्चा करून त्यातून मार्ग काढेल त्याचबरोबर पर या घटनेत दोनही गटांवर परस्पर फिर्यादी दाखल करण्यात आल्या या भागातील हे कत्तलखाणे कायमस्वरूपी बंद करावेत अशी मागणी लक्ष्मीपुरा भागातील रहिवाशांनी केली आहे बाबासाहेब कडू सह सुभाष भालेराव सी न्यूज मराठी संगमनेर प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे लेदर शूज स्पोर्ट शूज सँडल्स आणि चप्पल्स त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या ठिकाण प्रवरा फुटवेअर नवीन नगर रोड संगमनेर नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस